5 जुलैच्या मेळाव्यात पक्षाचा झेंडा, बॅनर वापरू नका, राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना तशा सूचना आहेत. मेळाव्याला कोणताही झेंडा नको, फक्त मराठीचा अजेंडा असावा असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे. शिवतीर्थावर आज मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली, त्यावेळी त्यांनी ह्या सूचना दिल्या.
निश्चित सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने सगळ्यांसाठी हे पत्रक काढलेलं आहे आणि या पत्रकामध्ये राजसाहेबांच्या आदेशाने सगळ्यांना विनंती केली आहे की 5 तारखेला येताना कोणीही पक्षाचा बिल्ला, झेंडा, चिन्ह, मफलर, टी शर्ट, पक्षाचं नाव असलेलं हे कोणीही त्याचा वापर करू नये, कारण हा शेवट मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा आहे, हा कुठल्याही पक्षाचा मेळावा नाही आहे. त्या पद्धतीचे सूचना होत्या, त्या सूचनांच्या संदर्भातलं हे पत्रक काढलेलं आहे.
बघा, सगळ्यांचं स्वागत आहे, पण एक लक्षात घ्या, या मेळाव्याची तयारी ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोनच पक्ष करतायत. बाकी सगळ्यांना खुलं निमंत्रण आहे आणि त्या खुल्या निमंत्रणानुसार जे येतील तर त्यांचं आम्ही स्वागतच करू. गेल्या 4 दिवसापासून शिवसेनेचं आमचे सहकारी, मनसेचे प्रमुख लोक हे सगळे त्या तयारीसाठी मैदानात आहेत.